MAREGAON WARTA.
घरफोडीत सोन्याच्या दागिन्याची विक्री करताना टोळी गजाआड. म्होरक्यासह दोन विधी संघर्षग्रस्तांना बेड्या. 3.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. यवतमाळ शहरात विविध भागांमध्ये घरफोडी करून चोरीच्या दागिन्यांची विक्री करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली. तसेच त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने आणि एक दुचाकी वाहन असा एकूण 3,59,884 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात पोलिसांनी लोहारा व अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील 6 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्याम टॉकीज परिसरात केली. प्रितेश उर्फ दादू संजय गेडाम, वय वर्ष 19, राहणार अंबिकानगर आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक असे अटकेतील आरोपींचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यवतमाळ शहरात गस्त घालत असताना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित आरोपी हा आपल्या दोन अल्पवयीन साथीदारांसह चोरीचे दागिने विकण्यासाठी सोनार लाईन परिसरात फिरत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला तेव्हा संबंधित आरोपी हे श्याम टॉकीज परिसरात संशयास्पद स्थितीत आढळले. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींनी लोहारा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शुभम कॉलनी, राधाकृष्ण नगरी आणि अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दांडेकर लेआउट, स्वप्नील नगर व सुभाष नगर येथे चोरी केल्याचे कबुली दिली. यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्याचे दागिने 2,51,000, चांदीचे दागिने 58,884 आणि MH 29 BY 9301 क्रमांकाची दुचाकी असा एकूण 3,59,884 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच आरोपींना पुढील कारवाईसाठी लोहारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, LCB प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, साजिद, योगेश गटलेवार, अजय डोळे, प्रशांत हेडाऊ, रुपेश वाली, योगेश डगावर, ऋतुराज मंडवे, सचिन घुगे, निलेश राठोड, सुनील पेटणे, आकाश सहारे, आकाश सूर्यवंशी आणि देवेंद्र होले यांनी केले.